तर मंडळी, आम्ही आहे ना आता रत्नदुर्ग किल्ल्यावरती पोचलो आहे. पाठीमागे बघताय आपला रत्नागिरीचा रत्नदुर्ग किल्ला आणि वरती भगवती मंदिर पण आहे. तर आम्ही आता चाललो आहे किल्ल्यावरती आता. तर रत्नदुर्ग किल्ला आहे, हा परकोट किल्ला आहे पहिल्यांदा.
आणि रत्नदुर्ग किल्ल्याचा जो इतिहास आहे तो थोडक्यात सांगतोय आम्ही.
दाखवतो तुम्हाला तिथे. तर मंडळी, तुम्ही समोर बघताय संपूर्ण इतिहास दिलेला आहे आणि आराखडा पण आहे पूर्ण किल्ल्याच्या आजूबाजूचा परिसर आहे. खाली आहे ना संपूर्ण असा आहे ना इतिहास सांगितलेला आहे. रत्नदुर्गाची बांधणी महामनी काळात झाली. 1670 साली शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. धोंडू भास्कर प्रतिनिधी यांनी 1690 साली किल्ल्याची डागडुजी केली करून याला अधिक मजबूती आणली. जवळपास पाहण्यासाठी ठिकाणी किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून आत शिरल्यावर समोरच सुबक बांधणीचे श्री भगवतीचे शिवकालीन मंदिर आहे. भगवती देवीचे दर्शन घेऊन पुढे गेल्यावर एका ठिकाणी चारही बाजूंनी भिंतींनी संरक्षित केलेली एक जागा आपल्याला दिसते. हाच तो तीन तोंडाचा भुयारी मार्ग. आज या भुयारी मार्ग वापरत नाही, पण दीपगृहाकडून किल्ल्याच्या प्रवेशद्वाराकडे येताना जी तटबंदी लागते त्या तटबंदीवरून या भुयाराचे दुसरे टोक असलेले एक प्रचंड गुहा खाली समुद्र किनाऱ्यावर स्पष्ट दिसते. म्हणजे समुद्र किनाऱ्याच्या पायथ्याशी त्याची दुसऱ्या गुहेचे दुसरे तोंड आहे. तर अशी ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर आपण आता प्रवेश करतोय किल्ल्यावरती. हे बघा, हा बाले किल्ला आहे रत्नदुर्ग किल्ल्याचा.
म्हणजे आपण तरू शकतो.
आणि रत्नदुर्ग किल्ल्याचा दरवाजा उघडण्याची वेळ सकाळी 7 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आहे.
सानू चला जाऊया. सानू पण पहिल्यांदा झाले.
आणि
बघा मस्त असं आहे ना, भारी वाटतं. हे बघा दोन्ही साईडला असे सरदार आहेत आपले हत्तींवरती.
म्हणजे किल्ल्यामध्ये
काय
किल्ला बाबा रत्नदुर्ग किल्ला
चला जाऊया, चल बाळा आतमध्ये. हा प्रवेशद्वार आहे.
प्रवेशद्वार आहे किल्ल्याचं. रत्नागिरी.
संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ओपन असतं, 7 नंतर येऊ नका. आला तर 7च्या अगोदर या. आतमध्ये आलोय आता. आणि या साईडला आहे ना संपूर्ण रत्नदुर्ग किल्ल्याची आहे ना माहिती दिलेली आहे. हे बघा पूर्ण. नंतर आहे ना तुम्ही पॉज करून आहे ना तुम्ही वाचू शकता पूर्ण माहिती. आणि शेजारीच आहे ना त्या किल्ल्याचा आराखडा दिलेला आहे. आणि इकडे मंदिर आहे छोटंसं. तर मंडळी समोर बघताय श्रीदेवी भगवती मंदिर आहे, भव्य दिव्य असं मंदिर आहे. नवरत्नामध्ये आहे ना मोठा उत्साह असतो इथे, कार्यक्रम पण असतात खूप. बघा बघा प्रशस्त असं मंदिर आहे, जबरदस्त वाटतं. आणि या साईडला आहे ना दर्या सारंग kanhoji angre यांचा स्टॅच्यू आहे इथे, पुतळा आहे. हे शिवाजी महाराजांच्या आरमारचे प्रमुख होते, त्यांचा पुतळा बघा. तर आम्ही आता दर्शन घेतो. तर आम्ही आता प्रदक्षिणा घालतोय गाभाऱ्याच्या. प्रसन्न वाटा ना, मस्त छान. तर मस्त असं दर्शन झालं आमचं भगवती आईचं. तर हा डॉग आहे ना सानूच्या आहे ना पाठून पाठून येत होता आणि प्रसादी घातलाय तिला, त्या बघा खाल्ला पटापट. तर घेतलं सानूने.
जात संपली.
चला जावा आता. हां चल जा आता नंतर जा.
तर मंडळी आम्ही भगवती किल्ल्यावरती आलो आणि मस्त असं भगवती मातेचं दर्शनसुद्धा घेऊन झाले. आणि आपल्या सगळ्यांना माहितीच आहे आपला इतिहास काय आहे तो. आणि ह्या इतिहासामध्ये जे भगवती देवीचं आईचं जे स्थान आहे ते खूप मोलाचं आहे, खास शिवाजी महाराजांसाठी. तर तिथे येऊन आज आम्ही दर्शन घेतलं, सानूसुद्धा आली, खूप प्रसन्न वाटलं.
प्रसन्न झाला मन.
भगवती मंदिराच्या बाजूला जो आपला आजूबाजूचा परिसर जो किल्ला आहे तो तुम्हाला आम्ही थोडक्यात दाखवतो. ह्यावेळी थोडी घाईघाई झाली, म्हणजे खूप म्हणजे एकदम गणपतीपुळे आणि पुन्हा हे सगळं असं म्हणजे तुम्हाला एकदम डीपली जाऊन सांगत नाहीये, पण इथे तुम्ही आलात तर असं काही म्हणजे कुठे वाट चुकण्यासारखं नाहीये किंवा काही नाही.
हां, जेवढं जमेल तेवढं.
अगदी कोणीही कुणालाही विचारलं ना तरी सहज तुम्हाला भगवती मंदिराकडे जाण्याचा मार्ग किंवा काय माहिती असेल तर तुम्हाला इथे मिळून जाईल. आपल्याला इतिहास तर माहितीच आहे शिवाजी महाराजांचा इथला.
तर आम्ही आता किल्ला फिरायला जातोय, तर बघा तुम्ही पण आमच्यासोबत राहा. तर मंडळी आता आम्ही किल्ला फिरायला सुरुवात केली, तुम्ही पण राहा आमच्यासोबतच शेवटपर्यंत. जबरदस्त वाटतं, भारी वाटतं माहोल. एखाद्या गडावरती आलात ना तर एक वेगळाच फिलिंग येते, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये गेल्यासारखं वाटतं. आणि मोठा असा इकडे झेंडा आहे. पण तिकडून आलो गणपतीपुळ्यातून येताना, तर तुम्हाला मी सांगितलं की हा समुद्र आहे ना संपूर्ण असा गोव्याच्या साईडला जातो.
तो
हे मिरकरवाडा बंदर आहे, मी बोललो ना तुला आता, मच्छी मार्केट वगैरे, मच्छी होलसेल मच्छी वगैरे आहे ना, म्हणजे जिथून आपले समुद्रातून ज्या होड्या येतात त्या तिथे येतात सर्व बोटी वगैरे.
हा हा
तुम्ही या साईडला बघताय ना, हे भुयारी मार्ग बंद झाला आहे, आता कोण जात नाही त्या साईडला. दाखवतो तुम्हाला मी जाऊन. आपल्या समुद्राच्या पायथ्याशी आहे ना जाऊन भेटते ही भुयारी मार्ग. तर हे बघा, ही भुयारी मार्ग आहे. आता असं पहिल्यासारखं असं म्हणजे स्पष्ट दिसणार नाही आतमध्ये काय. इकडचे जे स्थानिक आहे ना मंडळी त्यांना माहिती असेल बहुतेक. तर हा भुयारी मार्ग होता, शिवाजी महाराजांच्या काळात या भुयारी मार्गाचा वापर करायचे. आणि मंडळी समोर बघताय असे प्रत्येक ठिकाणी आहे ना 5 ते 6 बुरुज आहे. हा समोर बघताय ना तुम्ही बसक्या बुरुज आहे, आणि असे पुढे पुढे पण बुरुज आहेत 5-6 ठिकाणी. तर तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो. सानू पण मस्त एन्जॉय करते इकडे
सानूला सुद्धा आम्ही इतिहास दाखवायला आणलाय, जो आता जिवंत आहे इथे रत्नदुर्ग किल्ला म्हणून.
रत्नदुर्ग किल्ला. <laughs>
आपल्या म्हणजे मुलांना पण काही गोष्टी समजल्या पाहिजे,
मुलांना पण असं दाखवलं पाहिजे. हा,
तर त्यासाठी आम्ही तिला खास घेऊ, तिला पण येताना घेऊन आलो आम्ही.
पावसाळ्यात आहे ना पूर्ण इकडे असं गवत असतं एकदम भरलेला या साईडला. आता पूर्ण क्लीन आहे आणि पर्यटक पण आलेले आहेत इकडे बऱ्यापैकी. हे आहे रेडे बुरुज. हे बघा, प्रत्येक बुरुजाचं नाव आहे, तर त्या त्या काळामधले त्या त्या बुरुजाचे नावं दिलेले आहेत. रेडे बुरुज म्हणून आहे. आणि इकडून पूर्ण आहे ना तुम्हाला व्ह्यू दिसेल समुद्राचा. हे बघा समुद्र, वाव. तुम्हाला आवाज येत असेल, पाण्याचा आवाज येत असेल तुम्हाला. समोरून बोट पण जाते इकडे.
आणि इथे समोर फलक लावलंय आणि एकदम 100% खरं आहे की इतिहास डोळ्यांनी बघायचा असेल तर गड किल्ले सांभाळा आणि काळाची गरज आहे, ह्या गोष्टी सांभाळायला पाहिजे पुढच्या आपल्या पिढीला किंवा अजून पुढच्या येणाऱ्या समाजाला किंवा लोकांना जर ह्या गोष्टी बघायच्या असतील ना तर खरंच इतिहास सांभाळायची खरंच खूप गरज आहे, खूप खूप काळाची गरज आहे. आणि मला खूप आवडलं हे असं लिहिलेलं बघितलं तर.
<laughs> सानूला आमच्या बघायचं होतं पाणी जवळून, तर ते सर्व बघते पाणी.
हो, पाणी आहे, ते अरबी समुद्र आहे बेटा.
तो बघा इकडे तो हा केलेला आहे, जी वाट आहे समोर ते समुद्रामध्ये आहे ना दिलेलं आहे इकडे. हे बघा समोर तिकडे
आणि हे बुरुज आहेत ना ह्या रत्नदुर्ग किल्ल्याचे, ते
90.
1690 साली बांधले गेलेत. पण त्यांचं बांधकाम तुम्ही अजून बघितलं ना तर बघा, तुम्हाला दाखवते मी एकदम जवळून केवढ्या मोठ्या मोठे दगड आहेत. खूप म्हणजे भारी असं पायठणी पण तुम्ही बघाल ना काही काही ठिकाणी, मग त्यांना सिमेंट किंवा आता आपण जे कॉन्क्रीट वापरतो त्याची गरजच नाही आहे एवढं, म्हणजे असं असं बघतच राहावं असं वाटतं. बघा सानू चालली आहे पप्पांसोबत.
मस्त भारी वाटतं इकडे.
आणि नशिबाने आज खरंच नशीब आहे हे आमचं की आज ऊन पण नाही आहे, कारण गावी एवढं ऊन आहे ना, खूपच ऊन आहे आणि आजच नेमकं ऊन नाही आहे.
ऊन नाही, कमी आहे, हवा पण मस्त आहे ना.
नाहीतर आपण उन्हातनं फिरूच शकलो नसतो एवढं सानूला घेऊन, कारण सानू छोटी आहे अजून.
हे पावसाळ्यामध्ये ना पूर्ण इकडं भरलेलं असतं, आतमध्ये जाऊ शकत नाही, गवत असतात ना मोठमोठे वाढलेले. आता उन्हाळ्यामध्ये आहे ना एवढं काय हे नाही, एकदम साफ आहे. तर तुला कसं वाटतं इकडे, म्हणजे किल्ल्यावरती आल्यानंतर एक वेगळी फिलिंग येते ना,
हा, म्हणजे
इतिहासामध्ये गेल्यासारखं वाटतं. <laughs>
आणि आपण इतिहास शिकलोय सुद्धा, इतिहासच्या पुस्तकामध्ये. आणि खरोखर जेव्हा अनुभवतो ना अशा ठिकाणी येऊन, तेव्हा खरं म्हणजे असं इतर वेळेला ज्या आपण सगळ्या गोष्टी करतो ना त्या साईडला ठेवून एखाद्या इतिहासाशी जर संबंधित ठिकाणी आपण गेलो ना तर खूप म्हणजे खूप वेगळं हे असतं मनामध्ये, एक बोलतात ना तसं. आणि मला तर शिवाजी महाराजांचं तर खूपच म्हणजे एकदम शिवमय झाल्यासारखं झालंय मला आत्ता तरी.
<laughs> फिलिंग वेगळी आली तिला.
हा,
सर्वांनाच म्हणजे असं एक वेगळंच येतं किल्ल्यावरती आल्यानंतर आहे ना, एक माहोल वेगळा तयार होतो. म्हणजे शिवाजी महाराजांच्या आहे ना आठवणी येते त्या टायमिंगला.
कारण त्यांनी तेव्हा तेवढा तो पराक्रम केला, तेवढा त्यांनी स्वतःला म्हणजे हे झोकून दिलं देशात सगळ्यांसाठी, त्याच्यामुळे आपण आज सगळं हे बघतोय.
सर्व झोकून दिलं. त्यांच्या ह्याच्यामध्ये
हा, नक्की सगळ्यांना आवर्जून सांगेन की ठीक आहे, आपण पर्यटन स्थळं वगैरे करतो, इतर सगळ्या गोष्टी मौज मजा म्हणून करतो, पण ह्या ज्या आपल्या ऐतिहासिक ज्या धार्मिक जे ऐतिहासिक स्थळं आहेत त्यांना नक्की भेट द्या एकदा तरी, तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या मुलांसोबत जे काय असेल, किंवा तुम्ही स्वतः येऊन नक्की, म्हणजे आपल्याला पण ह्या गोष्टी अनुभवायला गेल्या पाहिजे आपण सुद्धा प्रत्येकाने.
भेट द्या. तुम्ही पण. हां.
कारण मी सुद्धा आता दुसऱ्यांदा की तिसऱ्यांदा इथे आले, पण आल्यानंतर खरंच मनापासून बोलते, एकदम खरोखर शिवमय झाल्यासारखं होतंय इथे आल्यानंतर.
बरोबर.
म्हणजे अशी आपल्याला ना छाती आपली फुलते की शिवाजी महाराजांनी एवढं केलं म्हणून आपण आज इथे आहोत असं.
हो. तर भरपूर काय काय श्रेया बोलली शिवाजी महाराज.
<laughs> मला माहिती नाही मी जे काही बोलले ते मनातून म्हणजे मनातून बोलले, मी काही बोलले मला काहीच माहिती नाहीये.
हां, म्हणजे जे मनातून बोलली ती. मी पण ऐकतच राहिलो हे सगळं बोलताना तिचं मनामधून त्याच्या ओटामध्ये आलं ते सर्व. असं आहे. म्हणजे किती तळमळ आहे बघा शिवाजी महाराजांबद्दल खूप. अजून काय काय अजून हे तर आम्ही ह्या पहिल्यांदाच बघतोय गड किल्ले. असे खूप सारे गड किल्ले आहे ना आपल्याला बघायचे आहेत पुढे. तर नक्की आपण जाऊ पुढे, आपण भेटेल तेव्हा.
जशी वेळ मिळेल ना आणि संधी येईल तशी नक्की बघू.
हो. सानू आपल्या आहे ना अनुभव दे सगळ्या गोष्टी या. जेव्हा ते पण मोठे होईल ना आणि यावेळी व्हिडिओ बघेल त्यावेळी पण ते अनुभव येईल की लहानपणी पण मी गेले होते या किल्ल्यावरती.
बाबू इकडे
हे बघा मस्त. आणि हा आहे मारक्या बुरुज. हा बघा इकडून पण आहे ना सरदार जे होते तर इथे देखरेख वगैरे करायचे त्या काळी. सानू गणपतीपुळ्याला एवढी एनर्जेटिक खेळली ना, तर इथं आल्यानंतर पूर्ण असे आहे ना फ्रेश झाली तिला सर्व बघून हे इकडचं. ह्या मुलांना आहे ना गोष्टी दाखवणं पण गरजेचे आहेत. जेव्हा ते पण मोठं होते ना त्यांना पण एक आवड निर्माण होईल.
आणि या साईडला अथांग समुद्र आहे बघा. समोर बघा खडक आहे, खडकावरती मस्त असं आदळतं पाणी आणि फेस तयार होतो, दिसतंय तुम्हाला समोर. आणि या खडकांवरती खेकडे वगैरे पण असतात खूप. तिथे जाणं म्हणजे रिस्कीच आहे, जात नाही कोणी सहसा. जे आपल्या इकडे जे स्थानिक लोक वगैरे आहेत ना तेच तिकडे जातात. बहुतेक आमचा किल्ला फिरून होत आहे. आता 1 ते 2 बुरुज असतील फक्त समोर. समोर बघतोय छोटंसं मंदिर आहे इकडे. मंदिरामध्ये चाललोय मी आता. पिंपळाचं झाड आहे, पिंपळाच्या झाडाखाली असं मंदिर आहे. श्रीदेव वेताळ, वेताळ मंदिर आहे हे बघा. आणि हे दगड बघितलं ना, त्या काळचे दगड बघा केवढे मोठे आहेत. त्याचं बांधकाम वगैरे बघा, नाही सिमेंट नाही वाळू काय नाही, आणि रचवलेले आहे. जसे त्यावेळी रचवले तसेच आतापर्यंत टिकून आहेत एवढ्या ऊन वाऱ्यापासून. आणि बघा पायरीची चढण्याची बघा. सानू बघा आपली मस्त एन्जॉय करते.
तिकडे पुढे
हा आहे वेताळ बुरुज.
पाण्यासोबत.
आणि वारा बघा किती आहे तो, भयानक वारा आहे, बापरे वाव. तुम्हाला जाणव आवाज येत असेल वाऱ्याचा, किती हवा बघा आहे, खूप हवा आहे. अथांग असा समुद्र आहे इकडे. आणि बाजूला इकडे असा खडक आहे आणि खडक्याला आहे ना जेव्हा पाणी आदळतं तेव्हा बघा मस्त असं आहे ना फेस तयार होतो पूर्ण. हे बघा. आणि ह्या साईडलाच इकडेच आहे ना जे मगाशी तुम्हाला भुयारी दाखवले, तर त्याचा भुयारी मार्गाचा बाहेर पडण्याचं तोंड तर ह्या साईडलाच आहे. म्हणजे मे बी इकडेच आहे, मी एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं, तर या साईडलाच आहे ते. खूप हवा आहे इकडे बघा, केवढा बघा बुरुज आहे. इकडून संपूर्ण असं दर्शन होतं. आणि ह्या बुरुजांच्या जे मध्ये ओपन जो भाग दिसतोय ह्याच्यामधून पण आहे ना निगराणी करायचे सरदार लोक शिवाजी महाराजांच्या काळामध्ये. हे बघा इथून सर्व तुम्हाला संपूर्ण असा व्ह्यू दिसतोय. आपण येताना इकडून आलो या साईडून, रिक्षा येते बघताय तुम्ही. आणि समोरच दीपस्तंभ आहे.
तर अशी रचना आहे या किल्ल्याची. सानूची मम्मी दाखवते सानूला इकडे संपूर्ण व्ह्यू दाखवते. आपण आलो ना तो मगाशी इकडून आलो. इथून मधून आहे ना चालत पण येऊ शकतो आपण पेठ किल्ल्यामधून, शॉर्टकट आहे यायची. चला आता आपण पुढे चाललो. आता किल्ल्याच्या शेवटच्या बुरुजाकडे चाललोय. जय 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 शिवाजी,
जय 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 शिवाजी,
जय भवानी,
जय भवानी.
जय भवानी,
shivaji maharaj की.
जय.
तर मंडळी, जेव्हा आपण गड किल्ल्यावरून येतो तर सहज आहे ना आपल्या तोंडातून ह्या गोष्टी निघतातच. आपण गर्जना करतो शिवाजी महाराजांची. तर आम्ही पण छोटीशी अशी केलेली मजा आली.
सानू आपली करते मोठ्याने पुढे जय शिवाजी, जय भवानी.
हां, एनर्जेटिक.
आणि शिवाजी महाराजांबद्दल खूप ती आदर करते. झाशीची राणीबद्दल पण तिला अशी मी माहिती सांगते ना, ॲक्च्युली तिने एक रोल पण केला होता स्कूलमध्ये झाशीची राणी म्हणून.
रोल केला होता.
आणि तिला आवडतात ह्या गोष्टी, मी तिला सांगत असते, माहिती देत असते. शिवाजी महाराजांची म्हणा, झाशीची राणी म्हणा, तर ती तिला ते लक्षामध्ये राहतं. कुठे गेल्यानंतर काही बोलायचं असतं ते ती बरोबर बोलते.
बरोबर. आणि आता आपण पोचलोय टेळक्या बुरुजवरती. हा आहे टेळक्या बुरुज, म्हणजे टेहळणी करणे. टेळक्या बुरुज म्हणजे टेहळणी करणे. म्हणजे संपूर्ण असा हा आहे ना इकडचा संपूर्ण परिसर किती बघा कॅच करू शकतो हा बुरुज. मुख्य प्रवेशद्वार इकडे आपल्या समोरच आहे.